नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B.Ed CET परीक्षेची पहिली रिस्पॉन्स शीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि निकाल कधी लागेल आणि पर्सेंटेज किती मिळतील यासारखे प्रश्न कॅन्डिडेटमार्फत विचारले जात आहेत. तर लक्षात घ्या, पहिल्या रिस्पॉन्स शीटवरती तुमच्या आक्षेप आणि तक्रारी विचारात घेऊन नवीन रिस्पॉन्स शीट, अंतिम गुण यादी तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिली जातील आणि यामध्ये आत्ता जे गुण मिळालेले आहेत त्यामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता जास्त आहे. तर लक्षात घ्या, सर्वात महत्त्वाची बाब म्हणजेच ही प्रवेश प्रक्रिया आहे. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचे पर्सेंटेज दाखवले जात नाही आहेत, तर यामध्ये पर्सेंटाईल मार्क दिले जातात आणि तसेच यामध्ये पासिंग आणि फेल अशा कोणत्याही प्रकारचा अवलंब केला जात नाही आहे. तर मिळालेल्या पर्सेंटाईलनुसार तुमची प्रवेश प्रक्रिया होत असते. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच तुमच्या रिस्पॉन्स शीटनंतर मिळालेले गुण आणि कॅप प्रोसेस संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे B.Ed CET परीक्षेसंदर्भापासून ते अगदी कॅप राऊंडपर्यंत, कॉलेजमध्ये ॲडमिशन होईपर्यंत सर्व अपडेट्स आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवरती दिल्या जातील. तर अशा प्रकारे आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.